रुद्रांश अकॅडमी पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस. हम्म, तर मंडळी, समजा आपण स्वर्गामध्ये थेट चित्रगुप्तासमोर उभे आहोत. अ, समोर पाप पुण्यांची गोळाबेरीज सुरू आहे. त्यांना सांगायला काहीतरी पाहिजे की नाही? <laughs> स्टोरी हो. हां, तर मुद्दा असा की प्रत्येकाची स्टोरी पाहिजे हो, आणि स्टोरी स्पेशल असली तर पुरस्कार मिळणारच हो. <laughs> कारण त्याचं नावच आहे उल्लेखनीय विशेष पुरस्कार. तर स्टोरी विशेष आहे, स्टोरीचा हिरो विशेष आहे, pailwan. हां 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 हिरो pailwan आहे, वस्ताद, हिरवडे खालसाचा रांगडा गडी जयवंत दादू पाटील त्याचं नाव. आणि हिरोईन, हां हिरोईन या पैलवानाला शेरा सव्वा शेर अनिता जयवंत पाटील. <laughs> आता तुम्ही म्हणाल या पुरस्काराची ओळख ही अशी का? कारण पण तसंच आहे हो. वस्तादांनी पत्नीची यशस्वी कारकीर्द आणि वास्तविक स्ट्रगलवर एक पुस्तक लिहिलंय. होय होय होय, पैलवानांनी पुस्तक लिहिलंय, अनुजयाची सोन पावलं. आणि ते पण अशा तशा कारणासाठी नाही, डायरेक्ट पिक्चर काढण्यासाठी लिहिले. <laughs> चला तर आपण वेध घेऊया या त्यांच्या स्टोरीचा. So lights, camera, action. Jaywant Dadu Patil जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तर, अनिता जयवंत पाटील जन्म एक जून एकोणीसशे पंच्याहत्तर, मुक्काम पोस्ट दोघंही हिरवडे खालसा, पण सध्या उचगाव कोल्हापूर इथं. जयुदा हा लहानपणी वाया गेलेला मुलगा. हो हो हो, वाया गेलेला मुलगा. उपद्व्याप इतके की रोज सारा गाव, शिक्षक शिव्यांची अक्षरशः लाखोली वाहायचे. बरं, उद्योग कसले तर कुठं डांबावरचे दिवे फोड, सायलेन्सरमध्ये बोळा कोंब, तमाशाला जा. अहो एवढंच काय तर स्मशानामधल्या प्रेतावरचा नैवेद्य, हा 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 नैवेद्य तोही खा, असलं काहीतरी विपरीत वागणं. चुलत भावानं तालमीत घातल्यावर मात्र संपूर्ण परिवर्तन, total U turn three sixty degrees. आणि मग मात्र pailwan म्हणून सगळे बोलावू लागले. त्याचं पेंटिंगसुद्धा चांगला. दळवीजमध्ये ॲडमिशन घेतलं, हा नंतर ते अर्धवट सोडलं, ट्रॅक्टर घेतला, त्यावर काम व्यवस्थित केलं. आणि त्यानंतर आपला हिरो जयुदा प्रेमात पडला. <laughs> होय, हिरो आहे, प्रेमात पडणार. अहो त्या काळी चार आण्याला महत्त्व होतं, त्या काळचं हे प्रेम.
दोघांची घरं एकमेकांच्या समोर आणि सिच्युएशन तीच, हा गरीब ती श्रीमंत. रिस्पॉन्स शब्दावर हो नाही निर्भर. मग आधी नजरानजर, मग चिठ्ठ्या, पत्र, धाडसानं पुढची प्रगती, जीना मरना तेरे संग, मित्रांच्या चाहूल आणि आणि हो प्रेमाच्या समाजकंटकांकडून घरातल्यांना बातमी. मग पुढचं आलंच गावातनं बाहेर काढणं आणि एस टी डीतल्या मुलीकडून मैत्रीण म्हणून ठराविक वेळेला तिला हळूच बोलवणं आणि मग अखेरीस सगळे करतात तेच, फिल्मी स्टाईलनं सरळ पळून जाणं. रूपा शहांसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना आधीच सांगून फिल्डिंग लावून रजिस्टर लग्न करणं आणि मग गावात दंगा धुडगूस सगळं सगळं. या पुस्तकात सगळं वाचायला मिळेल तुम्हाला. <laughs> हां, नाहीतर यांच्यावर पिक्चर आला तर सगळ्यांना कळेलच ना. आपण आज तुम्हाला यांची नुसती love story सांगायची नाहीये. अहो, या लव्ह स्टोरीच्या मागं त्यांचं भलं मोठं कर्तृत्व आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे. तर लग्नानंतर अनिता शिलाई आणि जयवंत घाटगे पाटीलमध्ये कामाला लागले. इतर वेळेमध्ये पेंटिंग, साईनबोर्ड, नंबर प्लेट ही कामं ते करू लागले. हळूहळू आर्थिक स्थिरस्थावर होत असताना मुलगा झाला. नाव ठेवलं अनुजय. पैलवानकी अजून गेली नव्हती. मुलाला pailwan बनवण्याच्या जिद्दीपोटी राहत्या घरात तिसऱ्या मजल्यावर आखाडा बांधला, बजरंग आखाडा. मुलगा नवव्या वर्षी अडीचशे जोर बैठका मारू लागला. मल्लखांब नॅशनल खेळाडू बनला. पण बारावीनंतर कुस्तीकडं तो दुर्लक्ष करू लागला. मग वस्ताद अस्वस्थ झाले, शुगर वाढली, आपलं स्वप्न भंगलं, मुलाकडून निराशा होते की काय या विचारानं वस्तादांचं मन ग्रासलं. अनिता यांनी हे हेरलं आणि इथं इथं पाटील कुटुंबाच्या जीवनाला पुढची कलाटणी मिळाली असं म्हणावं लागेल. अनिता म्हणाल्या, मी तुमचं स्वप्न पूर्ण करेन. चाळीशी नंतर कुस्ती, रनिंग यात करिअर आणि ते पण महिला. <laughs> अहो, कुणी खुळ्यात काढलं असतं. पण अनितांनी मात्र हे खुळेपण कर्तृत्वानं सिद्ध केलं, मोडून काढून दाखवलं. पहाटे साडेचार वाजता रोज उठून विद्यापीठाच्या मैदानात व्यायाम, रनिंग, आखाड्यात कुस्तीचे डावपेच आणि मग त्याच्यानंतर अख्खा संसाराचा गाडा याचा योग्य समतोल राखत त्या बाईंनी स्वतःला घडवलं.
सत्तेचाळीसाव्या वर्षी, हो हो बरोबर ऐकताय तुम्ही, सत्तेचाळीसाव्या वर्षी एक हजार एकशे अकरा सूर्य नमस्कार घालून पंचक्रोशीत नाव करून दाखवलं, तेही फक्त दोन तास एक मिनिटात. एकोणतीस मिनिटात चारशे पन्नास सपाटे अनिता भारतात जे मातब्बर पैलवानांना जमत नाही ते सहज शक्य करून दाखवतात. पन्नासाव्या वर्षी pailwan कुस्ती लढत नाहीत, मात्र अनितांनी अठ्ठेचाळीस वजन असूनही पंधरा अठरा वयाच्या मुलींसोबत ज्यांचं वजन साठ ते पासष्ट किलो आहे अशा मुलींसोबत कुस्त्या खेळल्या आहेत. दोन हजार दोनशे बावीस जोर बैठकांचाही त्यांनी प्रयत्न केला, पण ॲथलेटिक्सचे सर अभिजित मस्कर यांच्या सांगण्यावरून जर मॅरेथॉन खेळायची असेल तर कुस्तीचे प्रकार कमी करूया असं त्यांनी ठरवलं. लोकमत, शाहू, पिंकेथॉन, शहीद, kolhapur रन अशा अनेक मॅरेथॉनमध्ये आजवर अनिता यांनी पासष्टच्या वर मेडल्स मिळवलेली आहेत, ज्यात ऐंशी टक्के गोल्ड मेडल्स आहेत. नॅशनलमध्ये केरळला चार तर नाशिकला दोन गोल्ड मिळवलेले आहेत. इंटरनॅशनलला दोनदा निवड होऊनही एकदा kolhapur पुरामध्ये वेढलं गेलं तेव्हा आणि कोरोनामध्ये दुसऱ्यांदा त्यांची श्रीलंकेला जाण्याची संधी हुकली. कोच म्हणून शिकवण्यासाठी, क्लास घेण्यासाठी त्यांना खूप ऑफर आल्या, पण ध्येयनिश्चितीमध्ये बाधा येईल म्हणून अनितांनी त्याला नकार दिला. दोन हजार चोवीसला त्यांना महिला महाराष्ट्र केसरी खेळायची आहे. त्याचप्रमाणे बेचाळीस किलोमीटर आणि त्यावरील मॅरेथॉनही त्यांना करायचे आहेत. गेल्या अठ्ठावीस वर्षांमध्ये औषधाची एकही गोळी किंवा इंजेक्शन अनिता यांनी घेतलेलं नाही हे विशेष. बारा महिने त्या थंड पाण्याचीच आंघोळ करतात. पन्नासाव्या वर्षी त्या पोहायला शिकलेल्या आहेत. पोलीस भरतीच्या मुलींना त्या मोफत ट्रेनिंग देतात. बजरंग आखाड्यातही वस्ताद जयवंत मोफत पैलवानकी शिकवतात. संभाजी भिडे, बंटी पाटील, अमल महाडिक यासारख्या दिग्गजांनी मातब्बर pailwan वस्तादांनी आखाड्याला भेट देऊन नावाजलेलं आहे. पैलवानांना हेल्दी, पौष्टिक, पारंपरिक खुराक मिळण्यासाठी वस्ताद थंडाई या नावानं उचगावमध्ये अनिता आणि जयवंत यांनी दुकान काढलेलं आहे, ज्यामध्ये मिक्सरशिवाय उखळ, जातं, पाटावरवंटा यावर भरडलेले पदार्थ ते करून देतात.
नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू, रक्षाबंधनासाठी बहीण भावांना, नवरात्रीमध्ये नवरातन करणाऱ्यांना, पावनखिंडसारख्या चित्रपटाचं तिकीट दाखवणाऱ्यांना ते मोफत थंडाई देतात. मुलगा अनुजय, सून गायत्री आणि नात राजमुद्रा यांच्यासह पाटील कुटुंब जगाला प्रेरणा देत आनंदानं जगत आहे. राजमुद्रेच्या पाचवीला तर त्यांनी आखाड्याची सजावट केली, कारण तिलाही आता कुस्तीमध्ये भारताचं नाव करायचं आहे. अशा विलक्षण ऊर्जा असणाऱ्या, रोज सकाळी गृहलक्ष्मी म्हणून स्वतःच्या बायकोला नमस्कार करणाऱ्या, समाजहितासाठी मल्ल घडवणाऱ्या, सोशल मीडियावरही सक्रिय असणाऱ्या, प्रेमपत्रांसोबत बायकोसाठी पुस्तक लिहिणाऱ्या, केलेलं प्रेम निष्ठेनं जिद्दीनं पार पाडून ज्या गावातून हकलून दिलं गेलं तिथंच पुन्हा मिरवणुकीनं लग्नाच्या वरातीची इच्छा पूर्ण करणाऱ्या कोल्हापुरी दंगल जोडीला रुद्रांश अकॅडमीचा दोन हजार चोवीसचा उल्लेखनीय विशेष पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर रुद्रा रुद्रांश अकॅडमी म्हणजेच अनेक कलागुणांचा संगम आणि ह्या अकॅडमीच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त हा जो पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी Dippak Bidkar सरांनी हे शोधून काढलेले व्यासपीठावरील अस्सल हिरे, त्याचबरोबर उपस्थित मान्यवर, विद्यार्थी आणि पालकवर्ग यांना माझा नमस्कार. तर मगाशी नरेवाडी मॅडमनी सांगितलं की प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळा संघर्ष असतो, वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, पण माझ्या आयुष्यातला जो संघर्ष आहे तो अगदी वेगळा आणि उलटा झालेला. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात सांगतो. तर आमचं एकतीस जुलै एकोणीसशे शहाण्णवला लग्न झालं आणि त्यावेळी आम्ही उचगावमध्ये स्थायिक झालो. अडीचशे रुपयाची रूम घेतली भाड्याने, तिथं राहिलो. तर त्यावेळी सुशिक्षित नोकरदार वर्ग आमच्याकडे बघून म्हणायचा की असलं काही टिकत नाही, लव्ह मॅरेज हे जास्त दिवस टिकत नाही, काय नाही. पण त्याचवेळी मी आणि माझ्या बायकोनं ठरवलं की ज्यावेळी आपण म्हातारं होईल त्यावेळी आपल्याकडे बोट दाखवलं पाहिजे, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे. आणि खरोखरच आज आदर्श जोडी म्हणून आमचा बऱ्याच ठिकाणी सत्कार होतो. तर आज नवोदित विद्यार्थ्यांना मला एक माझ्या अनुभवानुसार सांगायचं आहे की बरीच क्रीडा असू दे, कला असू दे, शैक्षणिक असू दे, बरीच मुलं शॉर्टकट पकडायला बघतात. तर शॉर्टकट हा अवघड अनेक धोकादायक वळणांचा शॉर्टकट असतो आणि जो सरळ मार्ग असतो तो सरळ खडतर असतो, पण त्या ठिकाणी आपण सुखरूप पोहोचणार. ही माझ्या घरची म्हणजे दोन उदाहरणं आहेत. बायको इंटरनॅशनल आहे, मुलगा माझा नॅशनल आहे. तर मला अनेक विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटतं की कुठल्याही यशाच्या पाठी आपण न धावता जर आपण सरावात सातत्य, अनेक गोष्टींचं त्याग, तपश्चर्या, अनेक सुखावर पाणी ओतलं तर खरोखर एक ना एक दिवस यश आपल्या पाठीमागं धावत येणार, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर सांगून काय बराच वेळ लागणार, तर परत एकदा Dippak Bidkaar सरांचं मी आभार मानतो, कारण आमच्यासारख्यांना बोलवून त्यांनी purskar दिला, कौतुक केलं, शाबासकीची थाप दिली आम्हाला आणि नवीन एक ऊर्जा दिली, त्याबद्दल मी त्यांचं परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.